नमस्कार मित्रांनो मित्रांनो सोलापूर जिल्ह्यामधील मोहोळ तालुक्यातील कुरुल गावामधील मतदान मोठ्या प्रमाणात मतदान स- मतदानास सुरुवात झाली आहे. साडे अकरा बारा वाजले आहेत, तरी बी गावातील गावकरी मंडळी, शेतामधील, राना रानातील, मळ्यातील सर्व गावकरी मतदानासाठी कुरुल गावामध्ये जिल्हा प्राथमिक शाळेमध्ये येत आहेत. मित्रांनो, मतदान आवर्जून करा. तुमचा हक्क आहे तो मतदान, म्हणजे मतदान करा तुम्ही. तुमचा एक तास, एक दिवस आयुष्यातून कुठं जात नाही असं नाही. मतदान आवर्जून एक दिवस देशासाठी म्हणून मतदान करा. तुम्ही जो निवड निवडणार आहे, आमदार असेल, खासदार असेल, जो कोणी तुम्ही निवडणार आहात. आता सध्याला खासदारकीची निवडणूक आहे, त्यामुळं त्यामुळे तुम्ही खासदार कोणाला निवडताय हे तुमच्यावर अवलंबून आहे. आणि देशाचंही निवडणूक आहे. आपल्या देशामध्ये सध्याला काँग्रेस आणि भाजप. मतदान आवर्जून करा. तसेच आमचे लिंगेश्वर निकम साहेब यांचेही मनोगत थोड्या वेळात घेऊया आपण. त्यांच्या मनातील भावनाही आपण जाणून घेऊया. आणि मराठी शाळेमध्ये, जिल्हा प्राथमिक शाळेमध्ये आपण पाहू शकता झाडांची भरपूर संख्या, भरपूर प्रमाणात झाडांची व्यवस्था झाली केलेली आहे. ग्रामपंचायतीने सध्याला झाडांची भरपूर व्यवस्था केली आहे. पाण्याची भरपूर मोठ्या प्रमाणात सोय आहे आणि मद वयस्कर व्यक्तींनाही मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात त्यांनाही सुविधा मोठ्या प्रमाणात आहे. आपण पाहू शकताय.